लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान कन्यादान म्हंटल की फर्निचर आणि फर्निचर फर्निचर की साई कमल आपल्या लग्नाचे पॅकेज उपलब्ध कपाट शोकेस बेड ड्रेसिंग डायनिंग टी पॉय सोफा सेट या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध याचबरोबर टेबल खुर्ची आराम खुर्ची वॉर्डरोब डबल बेड तसच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेर मधील साई कमल फर्निचर साई कमल फर्निचर इथं ऑर्डर प्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल आजच भेट द्या साई कमल फर्निचर ला प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते वसंत लॉन्च समोर संगमनेर मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न आणि अठ्याण्णव नऊशे दोन एकसष्ट दोनशे बहात्तर गेल्या अनेक वर्षांपासून संगमनेर नगरपालिकेमध्ये ज्या पद्धतीचा कारभार आम्ही केलेला आहे आणि त्याच्यातूनच या शहराचे मूलभूत प्रश्न मिटवण्याचं काम झालेलं आहे खऱ्या अर्थाने पाण्याच्या बाबतीत असेल किंवा कचरा आणि स्वच्छतेच्या बाबतीमध्ये असेल अनेक कामं हे संगमनेर शहरामध्ये आजपर्यंत झालेले आमच्याकडे आज पिण्याच्या आम पाण्याची अत्यंत चांगली अशी व्यवस्था आहे महाराष्ट्रात सगळ्यात कमी टीडीएसचं म्हणजे पन्नास ते सत्तर टीडीएसचं पाणी नगरपालिकेच्या वतीने फक्त संगमना दिलं जातं ही वस्तुस्थिती आहे त्याचबरोबर आज कच कचरा व्यवस्थापन असेल स्वच्छता असेल याच्या बाबतीत सत्तावीस कोटीचे विविध सरकारांचे केंद्र असेल राज्य शासनाचे बक्षीस आम्हाला मिळाले पस्तीस पेक्षा जास्त उद्यानं आम्ही केले क्रीडा संकुल केले कवी आनंद फंदी बंदिस्त नाट्यगृह केले महाराष्ट्रात एकमेव असं ट्रक टर्मिनस नगरपालिका हद्दीमध्ये देखील साडेसात कोटी रुपये खर्च कर करून आम्ही केलेला आहे म्हणजे असे अनेक उपक्रम आम्ही या मागच्या प्रश्न लावले आणि आता जे आहे ते अजून चांगलं काम कसं करता येईल म्हणून संगमनेर टू झिरो एक नव्या विचाराचं चा, एक चांगलं नवीन काम जे जागतिक दर्जावरचं शहर कसं करता येईल छोटे मोठे जे प्रश्न आहेत आमचे ते कसे मिटवता येतील या दृष्टीने आता आम्ही काम करणारे आणि मला विश्वास आहे की ज्या पद्धतीचा कारभार आम्ही मागच्या काळात केलेलं आहे एकही भ्रष्टाचाराचं प्रकरण झालेलं नाही एक रुपयाही कोणत्याही ठेकेदाराकडून असेल किंवा कोणत्याही कामामध्ये असेल हे आमच्या नगरसेवकांना किंवा आमच्या कोणाला आम्ही तिथे घेऊ दिला नाही मला असं वाटतं की हे जे वचक आमचा या सगळ्या प्रशासनावर आणि याच्यावर राहिलेलं आहे आणि मला असं वाटतं की याच्यामुळे जनता जी आहे ती पुन्हा नगरपालिका आमच्या हातात येईल विधानसभा निवडणुकीत ज्या पद्धतीने राजकीय समीकरणे या ठिकाणची पद्धती पालिका निवडणुकीत त्याचा काय परिणाम दिसू असं आहे की विधानसभा ही वेगळी निवडणूक असते लोकसभा ही वेगळी निवडणूक असते नगरपालिका ही वेगळी निवडणूक असते त्यामुळे प्रत्येक निवडणुकीचे समीकरण हे वेगळे असतात एवढंच आहे की नगर विधानसभेच्या पराभवामुळे निश्चितच आमच्या कार्यकर्त्यांमध्ये एक जागरूकता आलेली आहे आम्ही सतर्क राहून ही निवडणूक लढणार आहे ज्या चुका आमच्या मागील काळामध्ये झाल्या असतील त्या चुका दुरुस्त करण्याचं काम आम्ही करणार आहे आम्ही लोकांना भेटतोय त्यांच्याशी चर्चा करतोय आणि जसं जसं लोकांचा अभिप्राय येतोय त्या पद्धतीने अजून चांगलं काम कसं करता येईल याबाबत आम्ही लोकांना दिलासा देत घराणेशाहीचा मुद्दा कायम तुमच्यावर आरोप केला जात होता प्रांत कुटुंब असं किंवा शरद कुटुंब मात्र आज घराणेशाही जर पाहिजे तर भाजपने आणि घरातील उमेदवारांना तुम्ही दिली संगणमर देखील महायुतीनं तेच केलं का असं का आहे या मुद्द्याकडे खर तर घराणेशाही हा मुद्दा असू शकत नाही असं मी कायमच वेगवेगळ्या व्यासपीठांवरून सांगितलेलं आहे किंबहुना कोणतंच क्षेत्र असं नाहीये की जे घराणे घराणेशाहीपासून लांब आहे मग पत्रकारिता असेल सिनेमा असेल किंवा व्यवसाय असेल उद्योग व्यवसाय असेल नोकरी असेल तसंच समाजकारण आणि राजकारण हे देखील असं क्षेत्र आहे की अनेक समाजसेवकांची मुलं देखील समाजसेवक होत आहेत अनेक कीर्तनकारांचे मुलं कीर्तनकार होत आहेत त्यामुळे घराणेशाही पासून कोणतंही क्षेत्र लांब नाही असं माझं ठाम मत आहे मात्र एका बाजूला घराणेशाहीवर टीका करायची आणि प्रस्थापितांच्या विरुद्ध भाषण करून आपण निवडणुका लढायच्या जिंकायच्या आणि दुसऱ्या बाजूला काही महिन्यातच आपण स्वतःच आपण तो मुद्दा विसरायचा ही मला असं वाटतं जनतेच्या डोळ्यामध्ये केलेली धुळफेक आहे आणि म्हणून जनता अशा लोकांना माफ करणार नाही असं माझं ठाम मत आहे तर तुम्ही सुद्धा उमेदवारी घेतलेली आहे का नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी स्थापन केलेल्या पक्षाची जोडल्याचे समोर आले पण कुठेतरी जे काँग्रेसचे पदाधिकारी आहेत तुमच्या आघाडीत आहेत त्यांनी काँग्रेस सोडली आहे का सत्तेत लागली असं आने, आहे की अनेक पक्षांच्या अनेक विचाराच्या आणि अनेक बिगर राजकीय लोकांनी समोर येऊन मागच्या एक वर्षात संगमनेरमध्ये ज्या पद्धतीची राजकीय परिस्थिती निर्माण झाली ज्या पद्धतीचा त्रास लोकांना होत होता याच्यात लोकांनी असं ठरवलं की राजकारणाच्या पलीकडे जाऊन राजकारणाच्या विचारांच्या पलीकडे जाऊन आपण आता एक संगमनेरकर म्हणून एकत्र आलो पाहिजे आणि म्हणून आम्ही संगमनेर सेवा समिती नावाने एक आघाडी या ठिकाणी तयार केली पण आपल्याला माहिती आहे की निवडणूक आयोगाचे जे चिन्ह आहे चिन्ह मिळण्याच्या बाबतीतलं जे धोरण आहे ते अत्यंत क्लिष्ट आणि किचकट असं धोरण आहे आणि सव्वीस तारखेला चिन्ह मिळणार आणि एक तारखेला मतदान दोन तारखेला मतदान म्हणजे चारच दिवस प्रचाराला मिळणार ही बाब जी आहे ती थोडीशी चिंताजनक असल्यामुळे आम्ही एका राष्ट्रीय पक्षाची मदत चिन्हांच्या बाबतीत घेण्याचा निर्णय घेतला आणि तो जे चिन्ह जे आहे ते सिंह हे जे चिन्ह आहे याचा संगमेकरांना पूर्वीपासूनचा परिचय आहे या चिन्हाशी देखील एक जी भावनिक नातं या संगंबेरकरांचं आहे आणि म्हणून या चिन्हाचा पक्ष जो आहे त्याच मदत आम्ही याच्यामध्ये घेतली आणि सुदैवाने तो पक्ष देखील एक अत्यंत मोठ्या माणसाने म्हणजे नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी स्थापन केलेला पक्ष त्याच्यामुळे त्याला घेण्यामध्ये कुठलेही वावग असण्याचं काही कारण नव्हतं म्हणून त्यांची मदत आम्ही या निवडणुकीमध्ये घेतलेली आहे विधानसभा निवडणुकीत हिंदुत्व हा मुद्दा खूप प्रकार त्यांना पुढे आला होता या निवडणुकीत काय नु� वाटतं हिंदुत्वाचा मुद्दा कितपत मला असं वाटतं की ही निवडणूक ही फक्त विकासाच्या मुद्द्यावरच लढली जातीये आणि इथून पुढेही ती लढली जाईल अनेक लोकांनी अनेक प्रकारचे प्रयोग करून पाहिले या तालुक्यामध्ये परंतु आज जी परिस्थिती आहे लोकांना कडून चुकलेला आहे की या तालुक्याचा विकास कोणी केलेला आहे आणि या शहराला आणि तालुक्याला दिशा देण्याचं काम आणि इथं विकास करण्याचं काम कोण करू शकत आहे शेवटी मोठ्या मोठ्या वल्गणा करणं सोपं असतं परंतु लोकांना शाश्वत विकास हा सगळ्यात महत्वाचा विकास आहे आणि त्याच्यामुळे हे विजन घेऊन आम्ही ज्यावेळेस आम्ही लोकांसमोर जातोय लोकांचा आमच्यावर विश्वास आहे आणि मला म्हणूनच असं वाटतं की या ही निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावरच होणार आहे दोन अर्ज दाखल आहेत एक दुर्गाताईंचा आहे एक मैत्री तामिंचा आहे नेमकं उमेदवार कोण असणार आहे त्याबाबत कदाचित आपण वैध उमेदवारांची यादी पाहिली नसेल ती पाहिली असेल तर आपल्या लक्षात आलं असेल की आम्ही तो अर्ज जो आहे दुर्गा तांबेंचा तो डमी अर्ज म्हणून होता आणि तो कालच अवैध झालेला जा आहे महाविकास आघाडीचे झाली का त्यांची मदत तुम्हाला सगळे पक्ष आणि पक्षांचे लोक राजकीय स्वतःचे विचार आणि महत्वाकांक्षा बाजूला ठेवून एक संगमनेर कर म्हणून या संगमनेर सेवा समितीमध्ये एकत्रित आलेले आहे त्यामध्ये सगळ्या पक्षाचे लोक आहेत अनेक बिगर राजकीय लोक आहेत अनेक सामाजिक लोक याच्यामध्ये आलेले आहेत आणि एक संगमनेर कर म्हणून आम्ही आता ही निवडणूक लढतो आहे आणि त्यामुळे हा काय पहिल्यांदा प्रयोग संगमनेर कर झाला असं नाही हे शहाण्णव साली देखील आम्ही अशाच पद्धतीची आघाडी करून लढलो होतो आणि आताही पुन्हा एकदा तो प्रयोग आम्ही केलेला आहे आणि ही संपूर्ण संगमनेर सेवा समिती जी आहे त्याचं नेतृत्व त्याचं मार्गदर्शनाचं काम हे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात साहेबच करतायत त्यामुळे ते त्याच्यामध्ये कुठल्या प्रत्येक शंका असण्याचं काही कारण नाही आम्ही सगळेजण एक दिलाने या संगमनेरकरांना एक वेगळं अजून चांगलं काय आम्ही त्याच्यासाठी करू शकतो या संगमनेर शहरासाठी मूलभूत प्रश्न आम्ही मिटवले आता पुढची त्याची जी आवृत्ती आहे पुढची जी स्टेप आहे पुढचं जे धोरण आहे ने ने ते आम्ही घेण्यासाठी हे सगळं प्रयत्न आम्ही करतोय नाही असं आहे की अनेक पक्षाचे लोक जेव्हा एका आघाडीमध्ये किंवा एका व्यासपीठावर येण्याचा प्रयत्न करतात त्यावेळेस चिन्हांचा गोळ होण्याची शक्यता असते अनेक वेळा वेगवेगळ्या पक्षाचा आग्रह असतो आमचं चिन्ह आमचे उमेदवार आमच्या चिन्हावर येतील आणि मग आपण जर राज्यात बघितलं तर अनेक ठिकाणी असा प्रश्न झालाय की समजा महायुती असेल तर तीन तीन फॉर्म एवढी देण्यात आलेले संगमनेरात देखील महायुतीचे तीन तीन फॉर्म सगळ्या वॉर्डांमध्ये दिलेले आहेत त्याच्यानंतर महाआघाडी असेल ती काय महाविकास आघाडी असेल त्याचे तीन तीन फॉर्म सगळीकडे दिले गेलेले आहेत आणि याच्यातून थोडासा संभ्रम जो आहे मतदारांचा होण्याची शक्यता होती आणि म्हणून ती टाळण्यासाठी आम्ही जे आहे ते एक चिन्ह घेऊन ही निवडणूक लढण्याचा प्रयत्न करतो आहे आपलं स्वतःचं घर असावं तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत तर मग ग्रुप ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ ते साडेआठशे स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत त्यांनी आम्हाला पूर्ण त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत भरांडा पार्किंग एरिया स्वयंपाकघर ड्राय बाल्कनी बेडरूम बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले समोर प्रशस्त रस्ता शुद्ध हवा आणि पाणी वीज स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध खूप छान रो हाऊस आहे लो बजेट मध्ये शिवाय आपल्याला परवडेल असे आहे त्याच्यामुळे तुम्ही बिंदास्त घेऊ शकता सगळ्या सुखसोयी आहे इथे तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा एस एम ग्रुप सत्त्याण्णव पाचशे एक त्र्याण्णव नऊशे एक